नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. केंद्र सरकारनं काल कांद्यावरील किमान निर्यात मूल्य काढलं आणि निर्यात शुल्क कमी करून 20% केलं. सरकारच्या या निर्णयामुळे कांद्याच्या भावात कालच्या तुलनेमध्ये क्विंटल मागे 300 ते 500 रुपयांची वाढ झाली. कांदा भाव आज 4700 ते 5000 रुपयांच्या दरम्यान पोहोचले होते. यापुढे कांद्याच्या भावात आणखी सुधारणा होईल, पण सरकारने हा निर्णय घ्यायला उशीर केला, कारण बहुतांशी शेतकऱ्यांनी कांदा विकल्यानं काही शेतकऱ्यांनाच वाढलेल्या भावाचा फायदा होणार आहे. तर कांद्याचा स्टॉक जास्त असल्यानं व्यापाऱ्यांचा फायदा देखील जास्त होईल. विशेष म्हणजे आता किमान निर्यात मूल्य काढा किंवा निर्यात शुल्क कमी करण्याची शेतकऱ्यांची मागणी नव्हती, पण तरीही सरकारनं विधानसभा निवडणुका डोळ्यापुढे ठेवूनच हा निर्णय घेतल्याची सध्या चर्चा बाजारात आहे. देशात सध्या कांद्याचा तुटवडा आहे. गेल्या काही वर्षात सप्टेंबर महिन्यात देशात जेवढा कांदा उपलब्ध असतो तेवढा कांदा सध्या उपलब्ध नाहीये, म्हणजेच स्टॉक कमी आहे. त्यामुळे निर्यातीवर निर्बंध असतानाही दर 4000 रुपये प्रति क्विंटलपेक्षा जास्त पोहोचले होते. आता सरकारनं हा निर्णय घेतल्यानं कांदा दरात पुढच्या काळामध्ये चांगली वाढ होऊ शकते. पण सध्या व्यापाऱ्यांकडे कांद्याचं प्रमाण जास्त आहे. मिळालेल्या माहितीनुसार व्यापाऱ्यांकडे जवळपास 40% कांदा आहे, तर शेतकऱ्यांकडे 60% कांदा आहे अशी माहिती मिळाली. आता खरीपातील नवीन कांदा येईपर्यंत कांद्याच्या भावात चांगली सुधारणा अपेक्षित आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी दिवाळीपर्यंत विक्रीचं नियोजन केलं तर फायदेशीर ठरू शकतं असं जाणकारांनी सांगितलं आहे. विशेष म्हणजे किमान निर्यात मूल्य काढण्याची किंवा निर्यात शुल्क कमी करण्याची सध्या मागणी नव्हती. शेतकऱ्यांचा कांदा बाजारात जास्त प्रमाणात येत होता तेव्हा शेतकरी हे निर्णय मागे घेण्याची मागणी करत होते, पण तेव्हा सरकारनं मागणी मान्य केली नाही. त्यामुळं शेतकऱ्यांना चांगल्या भावाचा फायदा मिळाला नाही. पण आता कांदा भाव अपेक्षेप्रमाणे मिळत असल्यानं शेतकऱ्यांनी ही मागणी केली नव्हती, पण सरकारनं हा निर्णय घेतल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे आणि बाजारात उलटसुलट चर्चा देखील सुरू झाली आहे. कारण सरकारनं निर्यातबंदी लादल्यानंतर रब्बी कांद्याचे भाव कोसळले होते, हे तुम्हाला आठवत असेल. आता भाव कोसळल्यानं शेतकऱ्यांनी निर्यातबंदी उठवण्याची मागणी केली होती, पण पुढं निवडणुका होत्या. कोणत्या निवडणुका होत्या तर लोकसभेच्या. आता निवडणुकीच्या काळात कांद्याचे भाव वाढले तर ग्राहक नाराज होतील आणि ग्राहक नाराज झाले तर निवडणुकीमध्ये फटका बसतो. हा अनुभव भाजपला यापूर्वी दोनदा आलेला आहे. त्यामुळं निवडणुकीच्या काळामध्ये ग्राहकांची नाराजी घ्यायची नाही म्हणून भाजपनं म्हणजे सत्ताधाऱ्यांनी शेतकऱ्यांना नाराज केलं, पण झालं उलटं. कांदा भाव पडल्यानं शेतकरी चांगलेच नाराज झाले आणि याचा फटका सत्ताधाऱ्यांना म्हणजेच भाजपला लोकसभा निवडणुकीमध्ये बसला होता. कांदा उत्पादक पट्ट्यांमध्ये शेतकऱ्यांनी सत्ताधाऱ्यांना नाकारलं, म्हणजेच उमेदवार पाडले. आता लोकसभेच्या निवडणुकीत हा निकाल लागल्यानंतर सत्ताधाऱ्यांनी याचा चांगलाच धसका घेतला. त्यामुळं शेतकरी विरोधी धोरणांचा आपल्याला फटका बसेल हे गृहीत धरून विधानसभा निवडणुकीच्या आधी नेमकं काय काय करता येईल यासाठी सरकार हे सगळे निर्णय घेत आहे. आता विधानसभेच्या निवडणुकीत देखील शेतकऱ्यांची नाराजी येऊ नये, म्हणजेच लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे झालं ते विधानसभेच्या निवडणुकीत होऊ नये, त्यासाठी सरकारनं कांदा निर्यातीबाबतचे निर्णय घेतलेले आहेत. विशेष म्हणजे सध्या याबाबतची मागणी देखील नव्हती, म्हणजेच शेतकरी किंवा इतर कुठल्याही घटकांकडून किमान निर्यात मूल्य काढा किंवा निर्यात शुल्क कमी करा अशी मागणी पुढे येत नव्हती किंवा या मागणीला जोर नव्हता. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे सध्या कांद्याचे भाव हे गेल्या काही दिवसांपासून 3500 ते 4500 रुपयांच्या दरम्यान टिकून होते. या भावात शेतकरी काहीसे समाधानी दिसत होते, परंतु मागणी नसताना देखील सरकार शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी हे निर्णय घेत आहे. आता तुम्हाला आठवत असेल की लोकसभेचा निकाल लागल्यानंतर आपल्या राज्यातील जे काही सत्ताधारी नेते होते त्यांनी सांगायला सुरुवात केली होती की केंद्र सरकारनं जे काही निर्यातीवर निर्बंध लादलेले आहेत किंवा निर्यात बंदी केलेली आहे तर हे निर्णय मागे घेण्याची आम्ही विनंती करू आणि या पुढच्या काळामध्ये कांदा उत्पादक असेल, सोयाबीन उत्पादक असेल किंवा कुठल्याही पिकांचे भाव पडतील असे निर्णय घेऊ नका अशी विनंती आम्ही केंद्राकडे करू असं अनेकदा आपल्या राज्यातील नेते सांगत होते. त्यामागं प्रमुख कारण होतं ते म्हणजे राज्यातील विधानसभेच्या निवडणुका आणि या निवडणुकांमुळेच कांद्याबाबतचा हा निर्णय घेतला अशी चर्चा सुद्धा बाजारात आहे. आता याविषयी तुम्हाला काय वाटतं? खरंच निवडणुका डोळ्यापुढे ठेवूनच सरकारनं हा निर्णय घेतला का, की सरकारनं घेतलेल्या निर्णयाचा जास्तीत जास्त शेतकऱ्यांना फायदा होईल? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.